नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या जे.के. नगर परिसरात बंद घराचा काडी कोयंडा उचकटून 6,000 रोख रक्कम व 4 तोळे सोने असा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकादशीनिमित्त पंढरपूर येथे वारीकरिता गावी गेलेल्या बंद घरावर चोरट्यांनी लक्ष केंद्रित केले असून पोलिसांनी सर्वत्र गस्त वाढवले आहे. तर काल रात्रीच्या सुमारास तारदाळ येथील जे.के. नगर परिसरात राहणाऱ्या अभिजित सुरेश रणदिवे, वय वर्ष 34, हे पंढरपूर येथे गेले होते. या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरावर पळत ठेवून घराचा काडी कोयंडा उचकटून आत प्रवेश केला व तिजोरीत ठेवलेली रोख रक्कम व सोन्याचे दागिने लंपास केले. दरम्यान अभिजित रणदिवे हे घरी आल्यावर घराचे कुलूप तोडल्याने दिसले. त्याने तिजोरीकडे धाव घेतली, मात्र सोन्याचे दागिने दिसले नाहीत. त्यामुळे घरी चोरी झाल्याचे पोलिसांना कळवले. यानंतर शहापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व परिसरात पाहणी करून अज्ञात चोरट्यांविरुद्ध शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून घटनास्थळी ठसे तज्ज्ञांना व श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते. घरापासून थोड्याच अंतरावर श्वान थांबले. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे हे करत आहेत.